तुम्हाला अंधाराची भीती वाटते का किंवा भूताची भीती वाटते का? तुम्हाला असं वाटतं का भूत प्रेत आहे? तर तुम्हाला एक अशा चमत्कारिक खांबाची गोष्ट सांगतो. कर्नाटक भागातील बेळगाव जिल्ह्यातील चिकोडी तालुक्यात अक्रोळ हे गाव आहे. या गावातील श्री मायप्पा आरभावे व त्यांची पत्नी सत्यवा आरभावे या सात्विक धनगर जोडप्याच्या पोटी बाळूमामांचा जन्म झाला. हा दिवस सोमवार तीन ऑक्टोबर अठराशे ब्याण्णव. त्यांचे भाचे बाळूमामांना मामा म्हणत असत. तेव्हापासूनच ते भाच्यांचे मामा आणि जगाचे बाळूमामा झाले. उन्हाळ्यात भर दुपारी खोल विहिरीत पाणी पाजून त्या दोन साधूंना तृप्त केले आणि साधूंनी बाळूमामांना वाचासिद्धी आणि कार्यसिद्धी याचा आशीर्वाद दिला. बाळूमामांच्या इच्छेविरुद्ध पण आईवडिलांच्या इच्छेसाठी बाळूमामांचा विवाह झाला. नंतर दोघंही पती पत्नी मेंढ्या राखू लागले. त्यांचा संसारही फिरता सुरू झाला. लग्नानंतर सुमारे नऊ वर्षांनी बाळूमामांची पत्नी गरोदर राहिली, पण बाळूमामांची आज्ञा न पाळल्याने तिचा गर्भपात झाला. तेव्हापासून त्यांनी आपला संसाराचा त्याग करून जगाचा संसार आपला मानला. मामा बकऱ्यांचा कळप घेऊन कर्नाटकात आणि महाराष्ट्रात गावोगावी जात असत. पंचमहाभूतावर त्यांची सत्ता होती. कानडी आणि मराठी ग्रामीण भाषेत ते न्यायनीती धर्मचाराचा उपदेश करत असत. प्रसंगी ते शिव्या देत असत. त्यांच्या शिव्या म्हणजे आशीर्वादाच्या ओव्याच असत. लहानपणापासून थोरापर्यंत त्यांचे अनेक भक्त होते व अजूनही आहेत. शर्ट, धोतर, फेटा, कंबा व कोल्हापुरी चप्पल हा त्यांचा पेहराव. भाजी भाकरीचा साधा आहार त्यांना आवडत असत. ऊन, वारा, पाऊस किंवा थंडी असो, बकऱ्यांची सेवा त्यांचा वावर नेहमी असायचा. गोरगरिबांना अन्न मिळावं म्हणून त्यांची भंडारा उत्सव चालू केला. बाळूमामांचे भक्त प्रत्येक गावात होते. खूप लांबून धनिक लोक त्यांच्या भेटायला येत असत. बाळूमामा आपल्या गावी यावे म्हणून लोक त्यांना कार्यक्रमाला निमंत्रित करायचे. गारगोटीचे मुळे महाराज मामांचे गुरु होते. त्यांना भेटायला मामा वरचेवर जायचे. एकोणीसशे बत्तीस येथे मेतकेमध्ये बाळूमामांच्या निमित्तानं भक्तांनी भंडाऱ्याचे आयोजन केले. बाळूमामांना त्यांचे त्यांनी आमंत्रणही दिले. त्यावेळी भक्तांच्या आग्रहाखातर बाळूमामा मेतके येथे आले. मेतकेकरांच्या या पाहुणचारामुळे बाळूमामा भारावून गेले. महाराष्ट्र आणि कर्नाटकहून अनेक भाविक त्या उत्सवाला जमले होते. यावेळी भक्तांनी या भंडाऱ्याची निशाणी असावी म्हणून या हेतून एक खांब उभा करायचं ठरवलं. या खांबाला गरुड नाव दिलं. शेंदूर येथील मामांच्या एका लाड नावाच्या भक्ताने सागवानाचे झाड काढून आणले, मेतके येथे आणले. मामांच्या साक्षीने या सागवानाच्या झाडाला खांबाचं रूप देण्यात आलं.
असत्य वाईट गोष्टींना पाचर मारतो अशा वाणीने बाळूमामांनी हा खांब स्थापित केला. समाजात पाप आणि खोटेपणा वाढत आहे, त्या कुठेतरी आळा बसावा या हेतूने खांबाची स्थापना मामांनी केली होती. असा खांब स्वर्गात अर्थात कैलासात एक आणि पृथ्वीतलावर मेतक्यात एक अशी ही प्रचिती या खांबाला आहे, अशी आख्यायिका सांगण्यात येते. हा खांब भूत काढण्यासाठी नव्हता ही गोष्ट स्पष्ट होते. एकोणीसशे बत्तीस पासून हा खांब तिथंच उभा आहे. अचंबित करण्याची गोष्ट, हा खांब कधीही खाली पडला नाही. खांबाने आपली मूळ कधीच सोडली नाही. म्हणून तर बाळूमामांचं मूळ क्षेत्र मेतके असं म्हणतात. भक्त आपल्या संकटाचं निराकरण करण्यासाठी मेतके येथे येतात. त्यांना या खांबाच्या माध्यमातून अनेक चांगले अनुभव आले आहेत. भक्तांना जणू बाळूमामांचा आशीर्वादच मिळू लागला. अनेक खेड्यापाड्यातून भूतबाधा झालेली आहे असा समज असणाऱ्यांची व्यक्ती येथे आल्यानंतर त्यांना मुक्ती झाल्याचे अनुभव येऊ लागले. चार सप्टेंबर एकोणीसशे सत्याहत्तर रोजी वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी आदमापूर येथे समाधी घेतली. बाळूमामांच्या आदमापूरला जर भेट द्यायची असेल तर कोल्हापूरपासून पन्नास किलोमीटर अंतरावर जायला काय हरकत नाही. अगदी इथूनच जवळ मेतके हे गाव आहे. तसेच अजून नवनवीन बाळूमामांच्या विषयी गोष्टी जर जाणून घ्यायच्या असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.